मुलगी झाली हो. आजची यापेक्षा दुसरी आनंदी वार्ता नाही. ज्या सदहेतूने कुंभोज येथील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू आणि ग्रामस्थांनी आरोग्य मंदिराचा प्रश्न निकाली काढला, ते आयुष्यमान आरोग्य मंदिर कुंभोज येथे पहिली नैसर्गिक प्रसूती अर्थात नॉर्मल डिलिव्हरी पार पडली. सौ गीता कृष्णा गोरे, राहणार जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना या ऊसतोड कामगार भगिनीचे बाळंतपण दवाखान्यात सुखरूपरित्या पार पडले. डॉक्टर राजीव गोडबोले, परिचारिका आशा शीतल नाडे, आरोग्य सेविका दीपाली कुंभार, आरोग्य सेविका मनीषा कदम, VD Lokhande, Megha Sutar, Savita Bandgar, Sonam Kangane तसेच अवघडलेल्या भगिनीस मध्यरात्री अँब्युलन्समधून दवाखान्यात दाखल करणारे ड्रायव्हर विशाल डोने यांचे विशेष अभिनंदन. नवीन दवाखान्यातील सुविधांवर ज्या सहजतेने आपण टीका टिप्पणी करतो, तोच दवाखाना आणि येथील डॉक्टर मंडळी, त्यांचा स्टाफ यांनी कर्तव्यात कोणतीही कसूर सोडली नाही. एक कुंभोजकर या नात्याने नवीन दवाखान्यातील पहिल्या सुखरूप प्रसूतीचा आनंद साजरा झालाच पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील आणि रयतमाऊली लक्ष्मीबाई पाटील यांची जन्मभूमीची आठवण या भगिनीच्या हृदयात कायम राहावी याकरिता नवजात बालिका अर्थात लक्ष्मी आणि तिच्या मातेस रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोज आणि कर्मवीर फाउंडेशन कुंभोज यांच्या वतीने अत्यावश्यक भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. गरजू आणि दीनदुबळ्यांसाठी शासकीय दवाखाने, शासकीय शाळा किंवा ST हे टिकवणं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी. यांना भेटवस्तू देताना सुशांत पाटील, अध्यक्ष, कर्मवीर फाउंडेशन कुंभोज, सचिन नामे, सचिव, कर्मवीर फाउंडेशन कुंभोज, सागर माने, मुख्याध्यापक, रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोज. धन्यवाद. जय कर्मवीर.